早く行きたい。い शुभेच्छा खरं तर काल पाच वाजता प्रचार थांबला आणि आजपर्यंत ज्या काही निवडणुका आम्ही इतकी वर्ष पाहतो तुम्हीही पाहतात त्याच्यामध्ये निवडणुकीचा प्रचार पाच वाजता संपल्यानंतर दुसरा दिवस रिकामा आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी मतदान हे आतापर्यंतच्या निवडणुकीची प्रथा ही आजपर्यंत होती या सरकारला काय हवंय याच्यासाठी म्हणून निवडणूक आयोग जे काही काम करते याच्यामध्ये काल त्यांनी एक नवीन नोटिफिकेशन काढलं की आज मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही पाच वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता ही नवीन प्रथा नवीन पद्धत कशी काय आली आणि कुठून आली ही काही कल्पना नाही आणि आजच कशी अचानक नि, आली जी विधानसभेला का नव्हती जी लोकसभेला का नव्हती जी अगोदरच्या कुठच्याही निवडणुकांना का नव्हती ही आत्ता कशासाठी आली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही मतदारांना जाऊन भेटू शकता पण पत्रक वाटू शकत नाही मग कदाचित पैसे वाटू शकता असं त्यांना म्हणायचं असेल ही मुळात मुभा मिळाली का दिली का आणि हा कायदा बदलला का हे नव्याने या सगळ्या गोष्टी ज्या आणल्या जात आहेत या कशासाठी आणल्या जात आहेत ह्याच्यातली अजून एक दुसरी गोष्ट आता त्यांनी एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मश, मशीन आणलंय प्रिंटिंग ऑक्झुलरी डिस्प्ले युनिट हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलं नाही मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही हे नवीन काय युनिट आणलं आहे तुम्ही हे लोकांनाही माहिती नाही जनतेलाही माहिती नाही आणि हे नव्याने तुम्ही आता ला हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात हे काय मशीन आहे म्हणजे हे दाखवावं सांगावं इतपर्यंत पण गेलेले नाहीयेत निवडणूक आयोग जे त्यांना हवंय ते करतायत ते वाघ मारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही आहेत अर्थात आताच्या सरकारने हा वाघ कधीच मारून टाकलाय त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाहीयेत परंतु ही कोणती प्रथा आणि हे कोणत्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती रोजच्या रोज हे कायदे बदलत आहेत हा काय प्रकारे मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही देखील ह्या गोष्टींचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत जनतेने पण विचारले पाहिजेत हा काय प्रकार सुरू येतो आणि सरकारला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट करून देण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग आहे का त्यांना ज्या काही सुविधा हव्या आहेत आता सरकारला त्याच्यासाठी म्हणून आता निवडणूक आयोग काम करते का हा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे माझी आमच्या दोन्ही पक्षाच्या सर्वच इतर राजकीय पक्षांच्या माझ्या सर्व माझे सहकारी जे काम करणारे आमचे सगळे जे एवढे सहकारी आहेत शिवसैनिक आहेत महाराष्ट्र सैनिक आहेत या सगळ्यांना आम्हाला सांगायचे की सतर्क राहा की तुम्ही आपल्या विभागामध्ये आप आपल्या बूथवरती कोणकोणत्या गोष्टी चालू आहेत याच्यावरती तुमचं लक्ष असलं पाहिजे हे आत्ता जे सत्ताधारी पक्ष आहेत यांचे जे उमेदवार जे लोकांकडे जात आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवा हे कुठे काय पैसे वाटत आहेत कारण आता अनेक रील्स ही आत्ता बाहेर आलेली आहेत मार्फतही अनेक गोष्टी बाहेर आलेल्या आहेत की याच्यामध्ये कशाप्रकारे पैसे वाटले जात आहेत भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदेच्या त्या पॅम्पलेटच्या आतमध्ये पाच पाच हजार रुपये टाकून ते पैसे वाटले जात आहेत त्यातल्या आनंदाच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लोक नाकारतात पण आहेत ही पण एक आनंदाची गोष्ट आहे परंतु या सगळ्या गोष्टींसाठी हारलेली गोष्ट परत पुरात जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करत आहे हे आम्हाला हा आमचा निश्चित आरोप आहे निवडणूक आयोगावरती आणि मला असं वाटतं की जनतेने आणि शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातल्या सर्व माझ्या आमच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी सतर्क करावं एवढंच फक्त सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो एक नाही तुम्ही कॅमेरामन जर गप्प बसलात तर बरं होईल काल आम्ही निवडणूक आयुक्तांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही पाच नंतर आहात वारंवार विचारायला वार गेल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर देण्यात आलं होतं परंतु शेवटी त्यांनी सांगितलं की हा जुनाच नियम आहे आणि आता तो नाही नाही पण या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का नाही ही गोष्ट लोकसभेला का नाही आली या निवडणुकीला असं काय वाटलं की वाट तो जुना नियम परत बाहेर काढावा ईव्हीएम पण जुनी आहेत ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणते की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय इमर्जन्सी इमर्जन्सी वापरली इमर्जन्सी जी काय मशीन्स आहे ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये तुम्हालाही माहिती नाहीये लोकांनाही माहिती नाही आहेत हे काय आहे ती मशीन्स म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त मला परिचय त्यांनी वाचून दाखवला मला असं वाटतं ह्याचं फक्त उत्तर दिलं ना मी यंत्रणाच्या बाबतीत याच प्रश्नाचं उत्तर दिलं ना मी आता दोन हजार बारा मी बरं त्याने हाच प्रश्न विचारला तेच तेच प्रश्न नका नवीन काय सांगाच्या बाबतीमध्ये लिहिलेलं आहे परंतु त्या व्यतिरिक्त करण्यासारखं काय निवडणूक आयोगाला जी मागणी मागणी नेमकी काय करतात हे डिस्कनेक्ट करण्यात यावं अर्थातच ना अर्थातच ना हे कोचचं मशीन हे दिसतं कसं यातलं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे तर ईव्हीएमचं मशीन असतं तिथे तुम्ही त्या बुथवरती लोकांना बोलवता सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता बटन डाबायला सांगता त्याला सांगता की क्लिअर आहे बरोबर की नाही दाखवता की नाही हे आतापर्यंतची प्रथा आहे हे नवीन मशीन जे आले हे राजकीय पक्षानं दाखवावं असं पण नाही वाटलं याच्यामधन गडबड होणार नाही परत मतदानामध्ये याची गॅरंटी कोणी घ्यायची इतकी बेबंदशाही चालू आहे आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं असं हे कुठची लोकशाही चालू आहे ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत ठीक आहे मार्फत फक्त एवढंच सांगायचं होतं धन्यवाद करा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही आरोप केलेले आहेत ईव्हीएमला पाडून आवाचं मशीन का जोडलं तुझाच भूमिका जोडलं ई व्ही एमला पाडून मशीन का जोडलं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे पत्रकारांना सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हा प्रश्न आवर्जून विचारा की ही नवीन प्रथा आणली कुठून लोकसभा विधानसभेला आदल्या दिवसापर्यंत प्रचाराची मुभा का नव्हती ई व्ही एमला पाडू नावाचं मशीन का जोडलं आणि त्या पार्श्वभूमीवर सगळ्या मतदारांनी सतर्क रहा असं आवाहनसुद्धा सगळ्या मतदारांना राज ठाकरे यांनी केलेलं आहे शिवतीर्थावरून ठाकरे राज ठाकरे बोलत होते आणि त्यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत सरकारला महापालिकेसाठी अचानक नवा कायदा का आणला आणि फक्त चोवीस तास उरलेले असताना या नव्या प्रथा का अगोदर ज्या निवडणुका झाल्या त्यांना अशी प्रथा नव्हती मात्र निवडणूक प्रथा प्र... पहिल्यांदाच बदलली प्रथम बदलली असं सुद्धा राज ठाकरे यांचं म्हणणं आहे अचानक हा कायदा का, का बदलला असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे सत्ताधाऱ्यांकडून मतदारांना पैसे वाटप केले जात आहेत असा सुद्धा राज ठाकरे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे हरलेली लढाई जिंकण्यासाठी सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न सुरू असल्याचा राज ठाकरे यांनी म्हटलंय काही क्षणांपूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला सरकारनं निवडणूक आयोगाचा वाघ मारल्याचा सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच माध्यमांशी बोलताना म्हटलंय काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे आणि हे ठाकरे कुटुंबीय शिवतीर्थावर दाखल झाले आणि त्यानंतर पत्रकार परिषद होणार होती अशी माहिती समोर आली आणि त्यानंतर माध्यमांशी राज ठाकरे यांनी संवाद साधला आणि हा संवाद साधत त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत सरकारला काही आरोपही केलेले आहेत मतदारांना पैसे वाटप आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यानंतर हे जे नवीन मशीन आणलेलं आहे पाडू नावाचं हे कुठून अस्तित्वात आलं आणि का अस्तित्वात आलं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे सरकारला आणि पत्रकारांनासुद्धा हा सवाल विचारावा असं आवा आवाहन त्यांनी केलेलं आहे निवडणूक प्रथा प्रथमच बदलली असं सुद्धा आक्रमक होत राज ठाकरेंनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय मशिनी संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत मतदानाला फक्त काही तास शिल्लक का आहेत उद्या मतदान होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर निवडणुकांच्या पूर्वी असे बदल कसे केले जातात हा सवाल त्यांनी निवडणूक आयोगाला विचारलेला आहे त्यांनी उत्तर मागितलेला आहे सरकारनं निवडणूक आयोगाचा वाघ मारल्याचा सुद्धा टीका करत राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे आणि निवडणूक आयोगाला उत्तर द्या असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय सत्ताधारी मतदारांना पैसे वाटत आहेत असा आरोप राज ठाकरेंनी केलेला आहे उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आहे लोकसभा आणि विधानसभेला आदल्या दिवसापर्यंत प्रचाराची मुभात का नव्हती असा सवाल सुद्धा यावेळी त्यांनी उपस्थित केला